नवनवीन आणि सुग्रास अशा सर्व प्रकारच्या व्हेजिटेरियन डिश बघण्यासाठी A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा. असं हे डांगर भाजीला पर्याय म्हणून पण आहे आणि साईड डिश म्हणून पण करता येतं. हा एक पारंपरिक पदार्थ आहे. पूर्वीच्या काळी चटणी कोशिंबिरीसारखा डांगर हा पदार्थ केला जात असे. इतकं खमंग आणि इतकं अप्रतिम चवीचं असतं ना हे डांगर की अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच.
नमस्कार, A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करत आहोत
पारंपरिक खमंग आणि चटपटीत असं डांगर.
ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करायला मात्र विसरू नका.
हे आपण उडदाच्या डाळीचं डांगर करत आहोत. इथं 1 कप बिनसालाचे अख्खे उडीद घेतलेले आहेत, म्हणजे गोल उडीदाची डाळ घेतलेली आहे आणि ती छान खमंग मंद आचेवरती गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. पूर्वीच्या काळी काही ठराविक सीझनला ठराविक भाज्या मिळत असत. बऱ्याच वेळेला कोणतीही भाजी नसेल तेव्हासुद्धा हे डांगर करून खाल्लं जात असे. आजकाल आपण रुचीपालट म्हणून अशा पदार्थांकडे बघतो. तसेच 12ही महिने सर्व भाज्या अवेलेबल असतात, त्यामुळं आपण असे पदार्थ विसरत चाललेलो आहोत. परंतु पूर्वीची जी काही माणसं आहेत त्यांच्या तोंडात ह्या पदार्थांची नावं मात्र अजूनही येत असतात. आता ही आपली उडदाची डाळ छान अशी गोल्डन कलर येईपर्यंत भाजून झालेली आहे. ही डाळ आता आपण थंड व्हायला बाजूला ठेवूयात. नंतर ह्याच पॅनमध्ये एक अगदी 4 चमचे हरभरा डाळ भाजून घेत आहे. हीही अगदी गोल्डन कलर येईपर्यंत भाजायची आहे. हे डांगर नुसत्या उडदाच्या डाळीचंही करतात. काही काही जण ह्यामध्ये हरभरा डाळ घालत नाही, परंतु हरभरा डाळीमुळं सुद्धा ह्या डांगराला अगदी उत्तम अप्रतिम चव येते. अगदी हे डांगर खमंग होतं. ही डाळ आता छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून झालेली आहे. आता यातच मी 1 चमचा जिरं आणि 4 लाल मिरच्या, ह्या तिखट मिरच्या आहेत, अशा परतून घेत आहे. जिरे आणि मिरची हे जास्त भाजायचं नाही आहे, थोडं फक्त गरम होईपर्यंतच गॅस बंद करून भाजून घ्यायचं आहे. जिरे जर जास्त भाजले तर त्याचा कडवटपणा ह्या डांगरामध्ये उतरण्याची शक्यता असते, म्हणून थोडेसे नुसते कोमट करून हे जिरे घ्यायचे आहेत.
आता हे उडीद डाळीबरोबरच आपण हरभरा डाळ, जिरे, मिरची थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात. दोन्ही डाळी खमंग भाजल्याचा घरभर नुसता वास सुटलेला आहे. अर्धा तासानंतर आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. हे सर्व आता थंड झालेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामधून थोडंसं जाडंभरडं बारीक करून घेऊयात, म्हणजे आपलं डांगराचं प्रीमिक्स तयार होईल. ही रेसिपी तुम्हाला आवडेल यात शंकाच नाही. म्हणून A1 Sugras रेसिपीला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तसंच रेसिपीला लाईक करा आणि शेअरही करा. असं हे प्रीमिक्स 6 ते 8 महिने फ्रीजच्या बाहेरसुद्धा आरामात छान टिकतं. हे बघा, हे असं छान जाडंभरडं बारीक करून घेतलेलं आहे. असं हे डांगर तयार झालं. आता हे डांगर आपण एका बरणीमध्ये भरून ठेवूयात. जेव्हा आपल्याला हे डांगर करायचं असेल तेव्हा ह्यातले 2 चमचे, 3 चमचे जशी माणसं असतील त्याप्रमाणे ह्या बाटलीतनं काढून घ्यायचं आणि आपलं पाहिजे त्या चवीचं डांगर तयार करायचं. आता मी एक कांदा ह्या डांगरासाठी कापून घेत आहे. एक टॅमॅटो बारीक चिरून घेत आहे. कोथिंबीर आणि मिरचीही छान बारीक चिरून घेतलेली आहे. एका बाउलमध्ये 4 चमचे डांगराचं प्रीमिक्स घेऊन त्यामध्ये 4 ते 5 चमचे पाणी घालून एक 10 मिनिटं भिजवून ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण डांगरासाठी लागणारी फोडणी तयार करूयात. एका कडल्यामध्ये 4 चमचे तेल घेतलेलं आहे आणि ते छान कडकडीत तापल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अगदी पाव चमचा हिंग, गॅस बंद करून 7-8 कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हळद घातलेली आहे आणि ही फोडणी आता थंड करायला ठेवत आहे. हे बघा, डांगराची डाळ छान फुलून आलेली आहे. हे बघा, पाणी सगळं ह्या डाळीमध्ये मुरलेलं आहे आणि आता आपण ह्यामध्ये बाकीचं साहित्य घालून घेऊयात. बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा हे घालून चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालत आहे. ह्यामध्ये आता मी 4 चमचे दही घालून घेत आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर दही घाला किंवा हे पाण्यात कालवलं तरीसुद्धा डांगर उत्तमच लागतं. आता ह्यावरती आपण फोडणी घालून हे डांगर छान कालवून घेऊयात. भिजलेल्या डाळीची कुठेही गुठळी राहू नये अशा पद्धतीने हे छान कालवून घ्यायचं. आता मी याची टेस्ट घेऊन बघते.
आ हा हा हा, अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच झालेलं आहे. पूर्वीच्या पारंपरिक अशा काही पदार्थांना कुठल्याही हल्लीच्या पदार्थांची चव येणं अशक्य आहे. म्हणून काही काही पारंपरिक पदार्थ जे आहेत ते जसेच्या तसे केले तरच मुलांना ते चांगल्या पद्धतीने आवडतील. हे डांगर तुम्ही घरी स्वतः करून बघा आणि कॉमेंट्समध्ये मात्र मला कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.